ब्रेकअप झालं होतं माझं याच काही वर्षांपूर्वी आणि खूप डाऊन फील करत होते मी, खूप लो फील करत होते. आणि क्लोज कोण तर बाबा. जसं मी तुम्हाला सांगितलं की बॉयफ्रेंड मला आहे किंवा हा मुलगा आवडतो हे मी बाबांनाच आधी सांगितलं होतं.
बरं.
सो ते नातं जेव्हा तुटत होतं तेव्हा मी बाबांनाच हग केला आणि त्यांना सांगितलं की मला असं इच्छा संपली माझी जगण्याची, आता नको वाटतं. तर मला असं वाटतं वाटलं की एकतर बाबा हार्ट पेशंटही होते, सो मला एक भीती होती की मी शेअर केल्याने कुठे त्यांना त्रास होईल की काय. पण ती मिठी मारून झाल्यावर बाबांनी असं खांद्यावर हात ठेवला. ते म्हणत होते की अं, कसं आहे मालू, तुला एक सांगतो, एक उदाहरण देतो. एक माणूस आहे ना, रस्त्याने चाललेला होता आणि निवांत तो घरी चालला होता त्याची नोकरी संपवून. एक ट्रक आला भरधाव वेगाने, हेवी लोडेड, आणि तो त्याच्या अंगावरून गेला. ट्रकला काहीच झालं नाही, ट्रक शाबूत होता, पण त्या माणसाला कायमचं अपंगत्व आलं. सो कधी कधी अशा गोष्टी असतात की आपली चूक नसतानाही आपल्याला भोगावं लागतं, आपल्याला सोसावं लागतं आणि त्यातून जो उभा राहतो, जो प्रवास आपला सुरू होतो, जो जीवनाचा संघर्ष सुरू होतो, तेच आयुष्य आहे.